सोनाच्या माझा पाय दुखतोय. सोना थोडासा गरम झाला अंग थोडासा, तरी गोळी दिले. आता झोप थोड्या वेळाला आता बाबू. आ किती दिवसात ना असा झालाय.
हम्म
गौरांश खा लवकर. ते सफेदवाली भाकरी आहे, खा लवकर.
ये का पहिला देतो, डोसा बी देतो. एक घास का, एक घास, एक घास का.
तशीच असते. चला पुचाकलाय आज जरा, इंजेक्शन मारलाय तर. हो ना, तरी खेळायचं आहे. खा पटापट खा, मग गोळी खायची आहे. पाय थोडासा झालाय हे, त्याला शेकवायचं मस्त. आता मी सुद्धा बसले जेवायला, भूक लागले मला पण.
मग दोन चपाती माहेर का ठेवल्या जातात?
ला अरे बाबा, अरे बाबा, हा किती वर्षात ना थोडासा आलाय.
तो नाही खात. माझा लाडूला आहे तो, तापलाय तो. हम्म थोडस आलाय. कापू नको मला, बिंदास राहा.
<laughs> मग राहिले व्हिडिओ काढायचे, पप्पाला पाठवले असते नाही तर, है ना. रडला नाही, थोडासा रडला असा. स्ट्रॉंग आहे गौरांश, है ना. आणि मग तिथं बसून कुरमुरे खाल्ले अंगणवाडीतले.
अख्ख्या एक पण टाक नाही तिथं, एक पण.
ए तुला घेऊन नाही आला आता का?
होय.
इकडं भाऊ बनवतात डोसा.
हम्म?
छोटे तो घ्यायचा ना तुम्हाला, हा जमतो तर तवा. तो मी नाश्ता करतो. पॅन काढायचे.
श्रीराम गुरुदेव. चुप.
हम्म हम्म, जा.
आणि त्या नको करू. वन टू थ्री स्टार्ट. गुरुला मामा
वक्रतुंड.
थांब.
थांबले.
One two three start.
three Start.
Vakratunda महाकाय सूर्य कोटी समप्रभ श्रीराम गुरुदेव सर्व कार्य सर्व कार्य सुसर्वदा.
सुसर्वदा.
गुरुला ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री
गुरुवेद नमा.
तस्मै श्री गुरुवे नमः.
गणपती बाप्पा.
मोरया मंगल मोरया मोरया.
डोकं टेक जा, डोकं टेक. हम्म, काय खातोय आता नाश्त्याला? हा
आता कडे लाईन.
राकेश आहे का तू?
हा
हा राकेश का काय का तू?
नाही.
काय पाहिजे बोल लवकर. चला आज आहे आमच्याकडं नाश्त्याला मेंदूवडा, सॉरी डोसा आणि चटणी. गौरांश पण खाते, दाखवते. इकडं भाऊ बनवतात डोसा.
हम्म?
छोटे तो घ्यायचा ना तुम्हाला, हा जमतो तर तवा. तो मी नाश्ता करतो. इकडं बसल्यात आई आणि तिकडं बसलाय गौरांश. चल लवकर लवकर इंजेक्शन घ्यायला.
हा.
<laughs> डब्याला काय नेणार आहे? हा शनू, डब्याला काय नेणार आहे? एवढू एवढूसा घास घेतो, मोठा घे.
ये.
डोसा आणि चटणी पटापट खा. इंजेक्शन घ्यायला मोठावाला मोठावाला इंजेक्शन घ्यायला.
हा. मला नाही माहिती.
<laughs> हे ग खा, छोटासा देणार. हम्म.
एवढा
हा, खा, चल पटापट खा, पटापट नंबर लागेल मग तुझा. पॅन काढायचे
चड्डी खुर्ची बस.
पप्पाला दाखवायला. हॅलो, गुड मॉर्निंग, कशा, गुड आफ्टरनून, कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. हे कसे दिसायला लागले पिंपल, बटन नाही लागत.
नाही हो लागत बटन.
गौरांशला
इंग्लिश इथं इथं इथं
इंजेक्शन दिलं तो राहू दे, हात नको लावू आता, ठेव, लाल झालंय बघ.
कसं
पाच वर्षाचं इंजेक्शन होतं तर ते दिलंय त्याचं.
एक ए
व्हिडिओ काढायला मी पकडायला गेले, मग राहिले व्हिडिओ काढायचे. पप्पाला पाठवले असते नाही तर, है ना.
थोडासा रडू आला.
रडला नाही, थोडासा रडला असा. स्ट्रॉंग आहे गौरांश, है ना.
आ.
आणि मग तिथं बसून कुरमुरे खाल्ले अंगणवाडीतले.
अख्ख्या ए- एक पण टाक नाही तिथं, एक पण.
ए तुला घेऊन नाही आला तर आता कपडे घाला आणि घेऊन ये जा कुरमुरे.
होय.
पाहिजे ना?
हो.
नको.
मला ते चुरमुरेचे चुरमुरेचे चुरमुरे आणि चुरमुरेचे लाडू आवडतात मला.
हम्म. त्या डब्याला सुद्धा त्याने डोसा आणि चटणी घेतले. हा काय लाडू आज नाही, उद्या असते.
चुरमुरेचे लाडू असतात ना, ते चिटक चिटक, त्याच्यामध्ये चॉकलेट लागतं, चिटक चिटक.
तर एक मॅक्सी सुद्धा घेऊन ठेवले, बघू पाण्यात टाकून कशी असते ती. म्हणजे उंचीचा जरा प्रॉब्लेम होता मला. तर ह्या कलरची अशी घेतली, मस्त अशी एम्ब्रॉयडरी आहे, छान आहे, कॉटनची आहे. उंचीचंच मला होतो, बाकी काय नसतं एवढं.
ए रे कुठं आहे?
अशी गुलाबी पण छान होती, पण उंची उंची मुलं घेऊन लागतो मला. हे पावडर लावचा,
येते
थोडीशीच लाव
मी केचे विचारले, त्याचे विचारले.
धर. आता स्वतःची स्वतः तयारी करतो गौरांश, आहे ना सोनू? शहाणा पोरगा झालाय, आता अभ्यास करतो पटापट. डब्बा काल सगळा संपून आला. पालक चवली दिलेली आणि भाकरी, सफेदवाली भाकरी. हा
सफेद भाकरी चांगली आहे.
लावली का बघू कशी लावली पावडर. चल याचा डब्बा भरतो आणि याला शाळेत सोडून येते.
हे बघ, हे बघ.
पावडर. आता वाजले साडेपाच आणि आता मी पालक साफ करून घेते. एकदम खराब व्हायला आली, त्याच्यामुळं मुलं बनवून टाकते. तर ती साफ करून थोडासा पनीर आहे तर त्याच्यात मग पालक पनीर असं बनवणार. तर मी साफ करते पटापट.
हम्म
गौरांश खा लवकर, सफेदवाली भाकरी आहे, खा लवकर, तशीच असते.
ये का पहिला देतो, डोसा बी देतो. एक घास का, एक घास, एक घास का.
चला पुचाकलाय आज जरा, इंजेक्शन मारलाय तर हो ना, तरी खेळायचं आहे. खा पटापट खा, मग गोळी खायची आहे. पाय थोडासा झालाय हे, त्याला शेकवायचं मस्त. आता मी सुद्धा बसले जेवायला, भूक लागले मला पण.
मग दोन चपाती माहेर का ठेवल्या जातात?
लावा आता गौरांश खाईल, मला वाटलं खाईल तो.
तो नाही खाता येत.
काय खातोय मग तो?
डोसा.
डोसा आणि भाकरी.
मकोका अंतर्गत कारवाई. पुण्यामध्ये गाड्या फोडणाऱ्या गुन्हेगाराची पोलिसांकडून धिंड.
थांब जरा, पप्पाला बघू दे, मग तू खा आणि तू जा लावते.
चंदननगर परिसरामध्ये काही दिवसांपासून गाड्या फोडण्याचे प्रकार. चंदननगरच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी ही धिंड काढली.
थांब जरा.
पुण्यामध्ये.
तर ना मी हे मणी काढून, म्हणजे हे छोटे छोटे काळे मणी आहेत ना, ते का ते काढून दुसरे टाकायचे आहेत मोठे मणी आणि पिवळे मणी भेटतात, म्हणजे छान दिसतो. हे असं जरा ना जुन्या टाईपमधलं दिसते मला, त्याच्यामुळं. आणि ही फोडी आता फोडलेली आहे मगाशी यांनी. तर आता मी ना कधीच साडी घेऊन ठेवलेली ही, तर तिला ब्लाऊज पण अर्धा शिवलेला, अर्धा दिला आहे पन्नूकडे शिवायला. आणि आता याला ना फॉल बसवले मी खालून, वरतून फक्त शिलाई मारायची होती, पण ती मला बसायलाच भेटलं नाही. तर आता हात शिलाई करून घेते. बसले तोपर्यंत गौरांनीसुद्धा गोळी खाल्लेली आहे आणि जेवला आहे मस्तपैकी.
आता त्याला थोड्या टायमानंतर जरा अजून म्हणजे वेळ आहे, त्यानंतर झोपवते मस्तपैकी. आणि हे गळ्यातलं ना तुम्हाला बनवलं की मी दाखवेल. शोनाच्या माझा पाय दुखतोय. सोना थोडासा गरम झाला अंग, थोडासा तरी गोळी दिले. आता झोप थोड्या वेळाला आता बाबू. आ किती दिवसात ना असा झालाय.
मध्ये हॉलमध्ये
आ काय हॉलमध्ये जायचंय?
हॉलमध्ये
जा मग, पप्पाला बोलव उचलायला. थांब पप्पाला बोलवते.
जाताना कोण मला काय होणार?
हं
जाताना कोण सोडणार?
काय नाही होणार, उद्या बरं वाटणार. आजचा दिवसच फक्त. पप्पाला बोलवते. हॉलमध्ये काय करणार?
मध्ये टीव्ही बघणार.
पप्पांनी लावले ना?
नाही हा
आ पप्पांनी लावले ना पप्पाचं?
नाही
हां काय पप्पाचं लावले? जा हळू हळू बघ काय लावले.
मग मला तर अर्थ नाही
हम्म जा हळू हळू.
आणि जादू आलो चालनंतर पण येतो.
थांब बोलवते पप्पा.
माझा
अरे बाबा, अरे बाबा, हा किती वर्षात ना थोडासा आलाय.
माझा लाडूला आहे तो, तापलाय तो. हम्म थोडस आलाय. कापू नको मला, बिंदास राहा.
चला मंडळी, मस्त केसांना चंपी केलेले आहे. उद्या केस धुवायचे आहेत, महाशिवरात्र आहे म्हणून. आणि गौरांश थोडंसं <clears throat> थोडंसं एकदम ताप आलेलं, ते डोस दिल्यामुळं एकदम नॉर्मल असा मस्त अंगावर घेऊन झोपलाय डोळ्यावर. <clears throat> जेवला वगैरे, मस्त गोळी खाल्ली आणि झोपलाय. तर आता मी सुद्धा झोपते. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.